AVP news, सर्वसामान्य जनतेचं खुलं व्यासपीठ.
या जगण्यावर शतदा प्रेम करावे. माणूस कितीही मोठा झाला तरी तो जमिनीवर असला पाहिजे याचं भान असलं पाहिजे. अनेक जण आपल्याकडे पैसा, संपत्ती, प्रतिष्ठा मिळाल्यानंतर इतरांना तुच्छ लेखतात. मात्र वारकरी कुटुंबात जन्माला आलो तरी आपल्या कर्तृत्वाने आई, वडील, आजी, आजोबा, चुलते यांची पुण्याई आपल्याला प्राप्त झाली आणि त्यामुळेच आपण यशस्वी होऊ शकलो. भविष्यकाळात देखील समाजसेवा हीच ईश्वरसेवा मानून पैसा कमावणे हे उद्दिष्ट नसून आलेल्या माणसाची सेवा करत असताना त्याच्या चेहऱ्यावरील आनंद हाच आपल्या आयुष्यातील मिळालेला खरा आनंद. मानस आरोग्य सेवेमध्ये ज्यांनी आपली ओळख निर्माण केली ते सर्वसामान्य कुटुंबातील प्रवरा परिसरातील चित्तळवेढे गावातील आणि सध्या संगमनेर शहरात आरोटे हॉस्पिटलचे संचालक डॉक्टर अतुल आरोटे यांच्या वाढदिवसानिमित्ताने हा घेतलेला छोटासा आढावा. शेवटी म्हणतात ना, जसे संस्कार मुलांवर घडतात त्याचप्रमाणे ती पिढी आपल्या पिढीचं नाव उज्ज्वल करत असते. जसा शेतकरी शेतीची मशागत करतो, त्या मशागती केल्यानंतर त्याला जे उत्पन्न मिळते नक्कीच त्याला त्याच्या मशागतीचं मिळालेलं उत्पन्न समाधानकारक असतं. त्याचप्रमाणे डॉक्टर अतुल आरोटे हे प्रथमपासूनच सर्वोदय विद्यामंदिर राजूर शाळेपासून शिक्षणाची त्यांच्या सुरुवात झाली. घरामध्ये आजी आजोबा चुलते यांचा वारकरी संप्रदाय, वडील शासकीय नोकरीत असले तरी मुलांनी त्यांच्या आईचे प्रमाणे क्षेत्र निवडावे हा त्यांचा संकल्प होता. तो संकल्प पुढे नेत असताना आज या आरोग्य परिवारामध्ये 4 डॉक्टर आरोग्य सेवेचं काम करत आहेत. हे काम करत असताना आपल्या नातेवाईक भाऊबंद गावाला ते कधीही विसरले नाही. कधीही त्यांच्याकडे गर्व नाही. आपल्याकडे आलेला प्रत्येक जण हा इतका मोलाचा हिरा आहे, तो जपणं ही आपली जबाबदारी आहे. या जबाबदारीतून मुक्त होण्यासाठी ते नेहमी येणाऱ्या प्रत्येकाचा आदरातिथ्य आणि चौकशी करतात. आपल्याकडे येणारा प्रत्येक जण हा नाराज न होता त्याची सेवा करत असताना जेवढं काही करता येईल तेवढं करण्याचं काम डॉक्टर अतुल आरोटे त्यांच्या माध्यमातून नक्कीच घडत आहे. कोरोनाच्या काळात देखील त्यांनी मोठ्या प्रमाणावर कार्य केले. अनेक डॉक्टरांनी पैसा कमवला अशी चर्चा असली तरी आपल्या राहत्या घरामध्ये आपल्या परिवाराला यामुळे काही आजार होऊ शकेल ही भीती न बाळगता आपल्या हॉस्पिटलच्या चौथ्या मजल्यापर्यंत त्यांनी कोरोना रुग्णांना सेवा देण्याची सेवा केली. ही सेवा करत असताना ना कुणाकडे पैसा आहे ना कुणाकडे काही नाही आहे यापेक्षा त्याला वाचवणं हे आपलं आरोग्य सेवेचं ब्रीदवाक्य त्यांनी जपलं. हे ब्रीदवाक्य जपत असताना कधीही कोणाला दुखवलं नाही, कधी कोणाला दुखवणार पण नाही. हा नेहमी प्रसन्न मुद्रा, ज्येष्ठ श्रेष्ठ यांना सन्मान देणारा मित्रांचा मित्र ही त्यांची ओळख आहे. कपटी मित्रापेक्षा दिलदार शत्रू बरा ही त्यांची नेहमीची आवड. त्याला कोणतंही काम करत असताना तो मित्रांचे सल्ले घेत असतो. सल्ला घेत असताना तो किती उंचीचा आहे यापेक्षा त्याचे विचार किती महान आहेत त्याला तो महत्त्व.
आई वडील, चुलते, आजी आजोबा या सर्वांचा तो मान सन्मान करणारा एक कुटुंबाचा आधारवड. गावामध्ये लहानाचा मोठा झाल्यानंतर अनेकजण गावाकडे दुर्लक्ष करतात, पण गावातील कोणत्याही सामाजिक कार्यामध्ये जे यथाशक्ती मदत करण्याचं कार्य आहे तो ते नक्कीच करत असतो. कोणाचे सामुदायिक विवाह सोहळा असो, गावातील सामाजिक उपक्रम असो, गावातील कोणताही नागरिक त्याच्या हॉस्पिटलमध्ये गेल्यानंतर त्याच्याकडून कोणत्याही प्रकारची फी आकारली जात नाही. तसेच आध्यात्मिक वारकरी संप्रदायाचा ओम शांती या सर्व परिवारामध्ये तो रमणारा, वेळप्रसंगी खिशाला कात्री बसली तरी चालेल पण सामाजिक उपक्रमांमध्ये तो नेहमी अग्रभागी असतो. त्याच्या सौभाग्यवती पत्नी डॉक्टर स्वप्नाली आरोटे यांची त्याला साथ मिळाली. ज्या ज्या ठिकाणी सामाजिक कार्य असेल त्या त्या ठिकाणी शाळा, गोरगरीब विद्यार्थ्यांना शालेय साहित्य देण्याचं काम त्याच्याकडून होतं. या परिवारामध्ये सर्वच मान्यवर इतके महान आहेत की कधीही ते गर्व नाही त्यांच्याकडे. कोणाच्याही सुखदुःखामध्ये सर्व परिवार सामील होत असतो. या परिवारामध्ये नेहमी दातृत्व, कर्तृत्व आणि नेतृत्व असे तीनही सुरेख संगम आहेत. म्हणूनच म्हणतात ना, शिवाजी जन्माला यावा दुसऱ्याच्या घरात, मात्र ऐसा पुत्र व्हावा त्याचा त्रिलोकी झेंडा. त्याप्रमाणे डॉक्टर अतुल आरोटे यांनी आयुष्यामध्ये पैसा कमवण्यापेक्षा जी अफाट लोकसंग्रह निर्माण केला, हा संग्रह निर्माण करत असताना कोणाच्याही वाट्याला येत नाही यासाठी तुकाराम महाराज म्हणतात, येथे पाहिजे जातीचे तेथे पाहिजा तोच खरा समाजसेवक, येऱ्या गबाळ्याचे हे काम नव्हे. त्याप्रमाणेच घरांमध्ये सर्व सुशिक्षित कुटुंब आहेत. या पलीकडे जाऊन या कुटुंबातील सर्वात सगळ्यांचीच प्रसन्न मुद्रा, आलेल्यांची चौकशी करणं, त्यांच्याबरोबर सुसंवाद साधत आपल्याकडे आलेल्या पेशंटला त्यांच्या प्रसन्न मुद्रेनं निम्मा आजार जागच्या जागी कसा बरा होईल हे त्यांच्याकडून अनेकांना पाहायला मिळत आहे. रुबाबदार व्यक्तिमत्व, पिळदार मिशी, शेवटी first impression is the last impression याप्रमाणे या आरोग्य हॉस्पिटलने अनेक वर्षांपासून संगमनेर नगरीमध्ये नव्हे तर नगर जिल्ह्यामध्ये आपल्या कार्याचा वेलू पसरवलेला आहे. परमेश्वर त्यांना उदंड आरोग्यदायी यश देवो, त्यांच्या हातून या समाजाची सेवा घडो, गोरगरीब दीन दुबळ्यांच्या आरोग्य सेवेच्या माध्यमातून सेवा करण्याचं भाग्य त्यांना प्राप्त हो, हीच त्यांच्या अभिष्टचिंतन सोहळ्यानिमित्त घेतलेला हा छोटासा आढावा. डॉक्टर विश्वासराव आरोटे, कळसुबाई शिखरावरून.
महाराष्ट्राचे सर्वमान्य दैनिक समर्थ गावकरी, अहमदनगर, पुणे, नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा, मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, नांदेड, उस्मानाबाद, बीड, औरंगाबाद, नागपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, अकोला, यवतमाळ, बुलढाणा येथून एकाच वेळी प्रसिद्ध होणारे एकमेव दैनिक, सर्वसामान्य जनतेचे खुले व्यासपीठ. संपादक आहेत विश्वासराव आरोटे. मोबाईल नंबर आहे 9423388508. दुसरा मोबाईल नंबर 9423467272. तिसरा मोबाईल नंबर 7588150001. वेबसाईट आहे sgavkari.com. Mail ID आहे aklgavkari@gmail.com.